राधानगरी तालुक्यातील कासारवाडा इथल्या हर्षवर्धन धनंजय जाधव यांची रेसिंग कार बनवणाऱ्या इंग्लंडच्या कंपनीत निवड झाली आहे. ऑस्टिन मार्टिन या कंपनीनं हॉटलाईन इंजिनियर पदासाठी हर्षवर्धनला वार्षिक 41 लाख रुपयांचं पॅकेज दिलं आहे.
Kolhapur आतील अनेक विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन साता समुद्रापार भरारी घेत आहेत. राधानगरी तालुक्यातील कासारवाडा पाटणकर इथल्या हर्षवर्धन धनंजय जाधव याची इंग्लंड इथल्या ऑस्टिन मार्टिन या कंपनीत हॉटलाईन इंजिनियर म्हणून निवड झाली आहे. या विश्वविख्यात कंपनीत रेसिंग कार बनवल्या जातात. हर्षवर्धनचे वडील धनंजय जाधव जिल्हा परिषदेत लेखाधिकारी असून आई राजकुंवर जाधव गृहिणी आहेत. हर्षवर्धननं संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजमधून मेकॅनिकल इंजिनियरची पदवी घेतली. त्यानंतर महालक्ष्मी अकॅडमीच्या अभय केळकर यांचं त्याला मार्गदर्शन मिळालं. त्यातून लंडनच्या लिस्टन युनिव्हर्सिटीनं त्याला 5 लाख रुपयांची स्कॉलरशिप दिली. मास्टर ऑफ ॲडव्हान्स मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कॅम्पस इंटरव्ह्यूच्या माध्यमातून हर्षवर्धनला वार्षिक 41 लाख रुपये देणारी नोकरी मिळाली आहे. जिद्दीला कष्ट आणि अभ्यासाची साथ मिळाली तर यशाचं शिखर गाठणं अवघड नसतं, हे हर्षवर्धनच्या कामगिरीतून दिसून येत आहे.